नमस्कार सेविकाताईंनो, पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर पुन्हा आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर हा व्हिडिओ आपल्या सर्व अंगणवाडी सेविकांसाठी, सर्व भगिनींसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे, कारण ह्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण फॅमिली सर्वेच्या प्रत्येक गोष्टी ह्या चर्चा करणार आहोत आणि ज्या महत्त्वाच्याच आहेत त्या गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला जे नवीन अपडेट आले होते 20.5, तर त्याच्यामध्ये आपल्याला जे 5 बदल होते त्याच्यात सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे फॅमिली सर्वे हा आपल्याला ॲड केलेला होता. तर फॅमिली सर्वे हा आपल्या सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. तर फॅमिली सर्वे हा जोडत असताना त्या दोन प्रकारे आपण त्याला जोडू शकतो. एक आहे तर हे बघा, मुख्य पृष्ठावर जे फॅमिली सर्वेचे चिन्ह दिलेले आहे तर त्यावरनं आपण जोडू शकतो. आणि दुसरं बघा, मोर म्हणजे अधिकमध्ये जाऊन देखील आपण कुटुंब सर्वे हा करू शकतो. तर आपण फॅमिली सर्वे ह्याला क्लिक करायचं आहे. तर फॅमिली सर्वे करत असताना अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला इथं प्लसवर जायचं आहे. प्लसवर गेल्यानंतर आपल्याला तिथं आपले कुटुंब जोडायचे आहे. तर प्लसवर गेल्यानंतर ॲलो म्हटलं आहे, तर त्या एलोला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे आपले दोन ऑप्शन हे ओपन होणार आहे. तर सर्वप्रथम मी या दोघांचा अर्थ सांगून देते. तर हे जे पहिलं आहे बघा, ॲड प्रोफाईल युजर PT, म्हणजे ॲड म्हणजे पोषण ट्रॅकरमध्ये पहिल्यापासूनच ॲड झालेले जे आपले लाभार्थी आहे. जसे आपण गरोदर, स्तनदा आपले लाभार्थी आणि किशोरी एवढे जे आपले लाभार्थी असतात ते आपण जोडलेले आहेत. तर त्यांच्यामार्फत आपण कुटुंब सर्वे जोडू शकतो. आणि दुसरं बघा, दुसरं हे आहे क्रिएट न्यू प्रोफाईल, म्हणजे आपल्याला नवीन प्रोफाईल ही जोडायची आहे. तर आपण ह्या दोघं प्रकारामध्ये आपण कुटुंब जोडून बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला करंट न्यू प्रोफाईलमध्ये जायचं आहे. तर त्याच्यामध्ये गेल्यानंतर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला लक्षात आलं असेल की आपला जो विलेज आणि विलेज कोड आहे तो आपला आधीपासूनच सेव्ह झालेला आहे. तर त्यानंतर बऱ्याच अंगणवाडी सेविकेच्या मनात शंका होती की आपले आधार कार्ड नसलेल्या लाभार्थ्यांचे किंवा कुटुंबाचं आपलं नोंदणी करू शकतो का? तर यावर उत्तर आहे होय, कारण आपण ते सर्व प्रॅक्टिकल इथं करून बघणार आहोत. तर आपण सर्वप्रथम एक लक्षात असू द्या, जर तुम्हाला लक्षात आले असेल तर आपण ज्यावेळेस कुटुंब जोडत आहोत त्यावेळेस हे जे सेल्फ म्हटलंय बघा, Relative with head of family म्हणजे हेड जो प्रमुख आहे, कुटुंबाचा प्रमुख आहे, तो सेल्फ म्हणजे हा संरक्षण केलेला आहे. तर ह्याच्यामध्ये जर आपण नोंदणी करत असतो तर महिलांमध्येच येत आहे. तर कदाचित आपण प्रथम जे लाभार्थी कुटुंब प्रमुख जोडत आहे ते आपल्यांना इथं महिला जोडायची आहे, कारण महिला जोडल्यानंतर त्याला ॲड करतो तेव्हाच हजबंड, सन आणि डॉटर असे ऑप्शन ओपन होत आहे. तर आपण प्रॅक्टिकल हे करून बघू की प्रत्यक्षात इथं ऑप्शन ओपन म्हणजे ऑप्शन कोणते ओपन होत आहे. तर आपण सर्वप्रथम हा फॉर्म भरून घेऊया. बघा, तिची पूर्ण माहिती आपल्याला इथं भरून घ्यायची आहे. जातीनिहाय ST, इथं आपल्याला त्याचं धर्म निवडायचा आहे हिंदू. त्यानंतर इथं बघा मिनॉरिटी ऑफ the state म्हणजे अल्पसंख्याक म्हणतात, तर होय म्हणायचे आहे. त्यानंतर रजिस्टर्ड AVC आपण अंगणवाडी स्तर रहिवासी आहोत. त्यानंतर सेल्फ म्हणजे स्वतः. त्यानंतर त्याचं मेरिड म्हणजे तो मेरिड आहे का अनमेरिड, विवाहित, तर आपल्याला विवाहित म्हणायचं आहे. विवाहित म्हटल्यानंतर इथं बघा आपल्याला ऑप्शन झालेलं आहे की ती गरोदर माता आहे, स्तनदा माता आहे किंवा अदर आहे. तर ती आपल्याला अदर घ्यायची, कारण ती कुठल्याही प्रकारची लाभार्थी नाही. त्यानंतर इथं म्हटलेलं आहे ICD service supplement food म्हणजे तुम्हाला ICDSचा लाभ घेत आहात का, तर ही लाभार्थी आपली मोठी आहे त्याच्यामुळे ही ICDSचा लाभ घेत नाही, त्याच्यामुळे आपल्याला नाही म्हणायचं आहे. नाही म्हटल्यानंतर सबमिट अँड प्रोसेस म्हणायचं आहे. तर हा फॉर्म आपला यशस्वीरित्या हा इथं पूर्ण झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण एक लाभार्थी जोडून घेतलेला आहे बघा. तर ज्या सेविकेचं म्हणणं होतं की जर आपण त्या लाभार्थ्याची माहिती ही चुकीची भरली किंवा त्या कुटुंबाची लाभार्थ्याची माहिती आपण चुकीची भरली तर आपण काय करायचं, तर ह्या लाभार्थ्याचे समजून घ्या आपण माहिती ही चुकीची भरली आहे, तर आपल्याला इथं डिलीटचं एक ऑप्शन दिलं आहे, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते लाभार्थी आपल्याला ऑटोमॅटिक हे बाहेर निघणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला बघा याच कुटुंबामध्ये आपल्याला दुसरं लाभार्थी हे जोडून बघायचं आहे. जोडत असताना आपल्याला डन, हे बघा डन म्हणायचं नाही तर आपल्याला प्लस म्हणायचं आहे, कारण आपल्याला अजून सदस्य हे जोडायचे आहेत. तर आपल्याला प्लस क्लिक करायचं आहे. प्लस क्लिक केल्यानंतर जर त्या कुटुंबामध्ये जर आपला लाभार्थी असेल, लाभार्थी म्हणजे कोणता, गरोदर, स्तनदा, किशोरी आणि आपले जे लाभार्थी आहेत ते जर असतील तर आपल्याला इथं जोडून घ्यायचे. तर या कुटुंबामध्ये एक किशोरी आहे, तर आपण तिला प्रथम जोडून घेऊ. तर क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे पेज ओपन होणार आहे. तर आपला त्या कुटुंबामध्ये कोणत्या प्रकारचा लाभार्थी आहे, किशोरी, तर आपल्याला किशोरी याला क्लिक करायचे. किशोरीला याला क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपण सर्चमध्ये देखील आपण ते मुलीला बघू शकतो किंवा आपण लिस्टमध्ये देखील तिला शोधू शकतो. तर अशा प्रकारे सर्चमध्ये आलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला हे जे गोल राऊंड आहे जे दिसते बघा, तर त्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर तिची जी पूर्ण माहिती आहे ती भरली गेलेली आहे आणि इथं प्रोसेस म्हणायचं आहे. हे बघा या साईडला प्रोसेस म्हटलेलं आहे, तर प्रोसेस ह्याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर ते सर्व माहिती ही त्या इथं आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. अशा प्रकारे आल्यानंतर आपल्याला इथं बघा इथं आपल्याला रिलेटिव्हशिप विथ हेड फॅमिली म्हणजे ह्या फॅमिलीशी तिचं नातं काय, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डॉटर म्हणजे मुलगी, तर आपल्याला डॉटर म्हणायचे. डॉटर म्हटल्यानंतर ती एक किशोरी असल्यामुळे तिचं मेरिड ही अदरमध्ये येणार आहे, तर अदर म्हणायचं आहे. त्यानंतर ICDS service supplement nutrition म्हणजे ICDSचा ती लाभ घेते, बरोबर आहे, कारण आपण किशोरीला THR हे देत असतो, त्याच्यामुळे आपल्याला होय म्हणायचं आहे. होय म्हटल्यानंतर सब अँड प्रोसेस म्हणायचं आहे. ते यशस्वीरित्या त्यांचं पूर्ण झालेले आहे. तर पूर्ण झाल्यानंतर हे बघा आपल्यासमोर दिसत असेल की आपण एक कुटुंब हा जोडलेला आहे. तर त्याच्यामध्ये पुन्हा आपल्याला प्लस करायचं आहे. प्लस केल्यानंतर त्याच्यामध्ये त्या जे मेंबर आहे, जी महिला आहे, तिचे आपल्याला पती जोडायचा आहे आणि त्याच्यानंतर त्या कुटुंबामध्ये असलेले मुलं जोडायचे आहे. कारण आपल्याला लक्षात आलं असेल तर हजबंड हा ऑप्शन नाही, तर सर्वप्रथम आपल्याला महिला जोडावी लागणार आहे. तर महिला जोडल्यानंतर हजबंड हा ऑप्शन येत असतो. तर हे झालं एक कुटुंबाचं. आता आपल्याला दुसरं कुटुंब बघायचं आहे ज्याच्यामध्ये आपलं लाभार्थी आहे आणि त्यांच्याकडे आधार कार्ड आहे. तर सर्वप्रथम हे जे आपण कुटुंब जोडलं आहे त्याला आपल्याला डन म्हणायचं आहे. डन, इथं डन म्हणायचं आहे. डन म्हटल्याशिवाय ते कुटुंब हे आपलं सेव्ह होणार नाही, तर डन म्हणायचं आहे. डन म्हटल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं इथं जे फॅमिली म्हणजे कुटुंब सर्वे होता, तर तो कुटुंब सर्व झालेला आहे. तर इथं म्हटलेलं आहे बघा, तर आपण ते फॅमिलीमध्ये ॲड केलेले आहे. तर ॲड केल्यानंतर इथं आपल्यासमोर दिसते बघा की आपण सर्व कुटुंब किती जोडलेले आहे. तर हे जे कुटुंब आता आपण जोडलं त्याच्यामध्ये हे 2 मेंबर आहे बघा. तर एक हे बघा, तर एक आपण माताला जोडलं आणि एक आपण किशोरीला जोडलं. त्यानंतर हे बघा जे दुसरं कुटुंब आहे त्याच्यामध्ये एकच कुटुंब जोडलेलं आहे, आपण एकच सदस्य जोडलेलं आहे.
तर त्या सदस्याला आपण जर क्लिक केलं, आता समजून घ्या, हे बघा आपण इथं एकच जे दुसरं कुटुंब आहे बघा आपलं, हे ज्योती अनिल पावरा ह्या महिलेला जोडलेलं आहे. तर ह्या महिलेला आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला तिचे हजबंड आणि तिच्या मुलीला जोडायचं आहे. तर तिला आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तिचं पेज ओपन होणार आहे. पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला प्लस याला क्लिक करायचं आहे. प्लस इथं क्लिक केल्यानंतर त्या कुटुंबामध्ये लाभार्थी आहे तर त्याला आपल्याला पहिल्या ऑप्शनमध्ये ॲड प्रोफाईल युजर PT म्हणजे आपल्याला पोषण ट्रॅकरमधून ते सिलेक्ट करून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपलं पेज ओपन होणार आहे. त्यानंतर आपण ते लाभार्थी असल्यामुळे मुलं ह्याला क्लिक केल्यानंतर इथं आपण त्या मुलीला सर्च करणार आहे. तर त्या महिलेच्या पतीला जोडण्यासाठी आपल्याला प्लसला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर करंट न्यू प्रोफाईलला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर त्या पतीचे पूर्ण नाव आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. हे बघा, अशा प्रकारे माहिती भरल्यानंतर तुम्हाला लक्षात आलं असेल, ज्यावेळेस आपण हेड ऑफ फॅमिली मेंबर याच्याशी नातं, तर हे बघा आपल्यासमोर इथं सन म्हणजे मुलगा, डॉटर म्हणजे मुलगी आणि हजबंड म्हणजे पती. याचा अर्थ असा की आपल्याला ज्यावेळेस कुटुंब प्रमुखाचे नाव ॲड करायचे तर आपल्याला कदाचित स्त्रीपासूनच सुरुवात करावं लागेल, महिलेपासूनच. तर आपल्याला हजबंड म्हणायचे आहे. हजबंड म्हटल्यानंतर तो मॅरिड आहे. त्यानंतर आपल्याला ICDSचा लाभ घेत आहे का, कारण तो मोठा व्यक्ती असल्यामुळे ICDSचा लाभ घेत नाही, तर आपल्याला नाही म्हणायचं आहे. नाही म्हटल्यानंतर सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर अशा प्रकारे आपला फॉर्म हा यशस्वीरित्या भरला जाणार आहे. आणि तुम्ही बघा इथं लक्षात आले असेल आपलं, तर आपला जो हा कुटुंब आहे तो पूर्ण इथं भरलं गेलेलं आहे. त्या कुटुंबामधले सर्व सदस्य आपण इथं जोडून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व कुटुंब जोडून घ्यायचे आहे. तर कुटुंब जोडत असताना बऱ्याच सेविकांचे म्हणणं होतं की जे कुटुंब सर्वे जोडलेलं आहे त्याच्यामध्ये आजी आजोबा किंवा सून नातू ह्याचे ऑप्शन नाही, तर ते वरिष्ठांना कळवले आहे. ते लवकरच ह्याच्यात ॲड करण्यात येईल. तोपर्यंत आपले जे लाभार्थी आहे त्यांचे कुटुंब हे ॲड करून घ्यायचे. ॲड केल्यानंतर अशा प्रकारे आपले कुटुंब जर सर्वेक्षण पूर्ण झालं आहे तर आपल्याला इथं डन म्हणायचे आहे. डन म्हटल्यानंतर आपल्याला रेफ्रेश हे बटन क्लिक करायला विसरायचं नाही. तर आपण अशा प्रकारे रेफ्रेशचे जर बटन क्लिक केल्यानंतर हे बघा अशा प्रकारे आपलं थोडंसं नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळे थोडा उशीर होतोय. तर हे बघा आपण इथं सर्व सदस्य इथं जोडून घेतलेले आहे. तर आपल्याला इथं कुटुंब एकूण आपण किती कुटुंब जोडले आहे, किती सदस्य जोडलेले आहे ते आपल्याला इथं दिसत आहे. तर इथं बघा मेल म्हणजे किती पुरुष जोडले आपण आणि फिमेल मुली किती जोडलेले आहे आणि माता किती, ते आपले सर्व हे एकूण इथं सर्वेक्षित आपल्याला दिसत असते. तर सर्वच ताईंना एक विनंती आहे, मी सर्व व्हिडिओमध्ये म्हटलेले आहे की पोषण ट्रॅकरची कुठलीही ट्रेनिंग किंवा प्रशिक्षण हे झालेले नाही आणि कदाचित होण्याची शक्यता देखील नाही. तर आपण सर्व सेविका ताईंनी एकमेकांना मदत करायची आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या भगिनीपर्यंत शेअर करायचे आहे, जेणेकरून त्या देखील पोषण ट्रॅकरमध्ये आपले काम हे व्यवस्थित करतील अशी आशा करते. धन्यवाद.